सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात एमआयएम दंड थोपटणार असून रमेश कदम आणि फारुख शाब्दी यांच्यात गोपनीय बैठक झाली.
या गोपनीय बैठकीला एमआयएमचे सोलापुरातील सर्व नेते उपस्थित होते. भाजपचे आमदार राम सातपुते, काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे, वंचितचे राहुल गायकवाड यांच्या लढतीत एमआयएम उमेदवार देण्याच्या ठाम भूमिकेवर आहे. एमआयएमचे जिल्हाप्रमुख फारुख शाब्दी यांनी या संदर्भात माध्यमांना माहिती देताना सांगितलं की सोलापूर लोकसभा निवडणुकीत 100% आम्ही उमेदवार देणार आहोत. मजबूत उमेदवाराची चाचपणी सुरू असून लवकरच उमेदवाराची अधिकृत घोषणा करणार आहोत. रमेश कदम यांनी देखील या बैठकीला दुजोरा दिला असून त्यांनी सांगितलं की एमआयएमशी माझी चर्चा सुरू आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत मला एमआयएमनं उमेदवारी दिली तर विकासाच्या मुद्द्यावर अधिक लक्ष देणार आहे. मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता ही माझी संकल्पना असून याला राज्यभर आणि देशपातळीवर घेऊन जाणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. सोलापूर शहर मध्यच्या विधानसभा निवडणुकीत 2 वेळा एमआयएमचा निसटता पराभव झाला. मुस्लिम मतांच्या जोरावर एमआयएमनं महापालिका निवडणुकीत 8 जागांवर विजय प्राप्त केला होता. 2014 पासून एमआयएमनं सोलापुरात स्वतःचं वर्चस्व सिद्ध केलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत एमआयएम आणि वंचितनं युती करत जबरदस्त फाईट दिली होती. प्रकाश आंबेडकर यांनी जवळपास 1,70,000 मतं प्राप्त करत निवडणुकीचा निकाल बदलून टाकला होता. दलित आणि मुस्लिम मतांचं विभाजन होत काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता, तर भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांचा 1,58,000 मतांनी विजय झाला होता. रमेश कदम यांना मानणारा मोहोळ विधानसभा मतदारसंघात मोठा युवा वर्ग आहे. एमआयएमला सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात मानणारा मोठा वर्ग आहे.